वर्ष होतं दोन हजार आठचं. जगभरात आर्थिक मंदीची लाट उसळली होती. अमेरिकासारखा बलाढ्य देश आर्थिक मंदीसमोर कोलमडला होता. जगभर आर्थिक आघाडीवर अनागोंदी माजलेली होती. पण भारताला मात्र या आर्थिक मंदीची झळ बसली नाही. उलट दोन हजार आठमध्ये देशातील सर्वात मोठी शेतकरी कर्जमाफीचा निर्णय तत्कालीन पंतप्रधान Dr. Manmohan Singh यांच्या सरकारनं घेतला. नाबार्डच्या आकडेवारीनुसार देशभरातील शेतकऱ्यांवरील सत्तर हजार कोटी रुपयांचं कर्ज केंद्र सरकारकडून माफ करण्यात आलं. त्यामध्ये लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी साठ हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली, तर वन टाइम सेटलमेंट म्हणजेच ओ टी एस योजनेसाठी दहा हजार कोटी रुपयांची तरतूद करून पंच्याहत्तर टक्के कर्ज भरल्यास पंचवीस टक्के कर्ज शेतकऱ्यांचं माफ करण्यात आलं. एकोणीसशे नव्वदमध्ये व्ही पी सिंग सरकारनं केलेल्या पहिल्या शेतकरी कर्जमाफीनंतर तब्बल अठ्ठावीस वर्षांनी देशभरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला होता.